नमस्कार माझ्या प्रिय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, मी प्राध्यापक मारुती विठ्ठल शेळके आपल्या सर्वांना शिक्षक भरती प्रक्रियेतील प्राधान्यक्रमासंदर्भाची एक महत्वाची अपडेट देण्यासाठी हा छोटासा व्हिडिओ बनवत आहे. खरं तर अनेक विद्यार्थ्यांना या प्राधान्यक्रमासंदर्भात, विद्यार्थी म्हणजे खरं तर उद्याचे शिक्षक, माझे विद्यार्थी यांना पर्सनली फोनवर प्रत्येक प्रश्नासंदर्भात, समस्येसंदर्भातचं गायडन्स सुरूच आहे. मात्र हा प्रश्न अनेकांना की काल लॉक झालं नाही, आज नाही, आता कसं होईल, यासाठी सर्वांसाठी प्रत्येक प्रश्नाचं एक एक दोन दोन मिनिटाचे व्हिडिओ बनवून प्रत्येक प्रश्नाचं क्लिअरन्स तिथं स्पष्ट करण्याचा माझा प्रयत्न असेल. असाच हा छोटासा एक मिनिटाचा व्हिडिओ की आता 8 फेब्रुवारी 2024 ची शासनाची घोषणा आहे. काय घोषणा आहे पा, 8 फेब्रुवारीला काय झालं होतं, पवित्र पोर्टलवर उमेदवारांना प्राधान्यक्रम जनरेट करण्याची सुविधा देण्यात आलेली होती. मात्र त्या दिवशी काय झालं, काल दुपार नंतर संकेतस्थळ पूर्ण क्षमतेने सुरू नसल्यानं उमेदवारांना आज म्हणजे काल प्राधान्यक्रम लॉक करण्याची सुविधा देण्यात आलीच नव्हती. म्हणून काल काही प्रॉब्लेम आला असेल बिलकुल टेन्शन घेऊ नका, शासनापर्यंत ही गेलंय सगळं. संकेतस्थळ पूर्ण क्षमतेने सुरू नसल्यामुळे प्राधान्यक्रम लॉक करण्याची सुविधा दिनांक 9 फेब्रुवारी 2024 पासून देण्यात येत आहे. म्हणजे आज 9 फेब्रुवारीला तुम्हाला हे लॉक करता येणारे, प्रेफरन्स देता येणारे प्राधान्यक्रम लॉक करण्याची सुविधा. ठीक आहे. अजून गोष्ट, प्राधान्यक्रम जनरेट करण्यासाठी व लॉक करण्यासाठी दिनांक 12 फेब्रुवारी 2024 पर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. उमेदवारांनी विविध मुदतीत आवश्यक ती कार्यवाही करावी. 12 फेब्रुवारी, आज 9, 9 3 12, ठीक आहे. त्याच्यामुळे व्यवस्थित आरामात व्यवस्थितरित्या प्रेफरन्स द्या आणि कुठली अडचण असल्यास, शंका असल्यास तुम्ही मला माझ्या 9420752245 या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करा. अनेकांचा तसाच प्रॉब्लेम असेल तर त्याचा 1 मिनिटाचा 2 मिनिटाचा व्हिडिओ बनवून पाठवला जाईल. आणि जर तुमचा पर्सनल एकट्याचाच एखादीच अशी समस्या असेल तर तुम्हाला कॉल करून किंवा कॉल करायला सांगून किंवा व्हॉट्सअपला मेसेज पाठवून त्या प्रश्नाचं, त्या शंकेचं निरसन करण्याचा प्रयत्न केला जाईल. चला आजच्या या छोट्याशा माहितीपर उपयुक्त व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.